तर श्रीकांतजी शिंदे साहेबांनी जे कार्यअहवाल दाखवला किंवा कार्यकामं केली, 100% त्यांचं समर्थन आहे. त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. त्यामुळे काही शंका ठेवायची गरज नाही की मनसे इथे काम करेल की नाही करेल. एक तर आमच्या समोर जे उमेदवार दिले ते दोन्ही आमच्या पक्ष सोडून गेलेले आहेत. यांची कामं अशीही करणार नव्हतो आम्ही. एक तर काय हरकत नाही. आता नक्कीच आपले श्रीकांत शिंदे साहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील संसदेत.
असणारी पूर्ण क्षमता 20 तारखेला, 20 मेला होणारी ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक तुम्हाला आम्हाला सर्वांना, प्रत्येक मतदारांनी आपल्याला सर्वांना ही जाण करून देणं मतदाराला की ही निवडणूक देशासाठी असणारी निवडणूक आहे. या निवडणुकीचं असणारं महत्व सांगून देणं आहे की ही निवडणूक देशाच्या भविष्यासाठी आहे, देशाच्या सुरक्षिततेसाठी आहे. आणि हे सगळंच्या सगळं आपल्यापैकी महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी विशेष प्रयत्न घेऊन मतदारांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या विरोधकांच्या असणाऱ्या भूल थापा ज्या आहेत, या सगळ्या गोष्टींना खऱ्या अर्थाने तिलांजली ही मतदानाच्या रूपाने आपल्याला सर्वांना द्यायची आहे. आणि मला खात्री आहे, 20 तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये इथलं असणारं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समोर असणारं धनुष्यबाणाचं बटन ज्यावेळेला तुम्ही आम्ही सर्वजण दाबणार आहात, त्यावेळेला ते मतदान आदरणीय नरेंद्र मोदीजींना 400 पार होण्यासाठी होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण कटिबद्ध राहूया.
10 वर्षामध्ये जी प्रगती केली त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला. एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला. गेल्या 10 वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे. भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता, गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार होईल. आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती 10 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. जसं मोदीजींनी 10 वर्षात देशाचा विकास केला, तसं या ठिकाणी कल्याणमध्ये 10 वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा प्रकाशन सोहळा झाला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा, फिर एक बार खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय, निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, विरोधक.